VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
मागच्या काही दिवसांपासून दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरवल्या जातात. त्यामध्ये अंडरग्राऊंड पार्किंग ही आम्ही कोणाला त्रयस्थ व्यक्तीला दिली, मेट्रोला दिली, अडाणीला दिली, अशा प्रकारच्या अफवा व्हॉट्सअपवरती पसरवल्या जात आहेत. ही जागा दीक्षाभूमीचीच आहे. अंडरग्राऊंड पार्किंगसुद्धा हे दीक्षाभूमीचंच आहे. राहिला प्रश्न की बाबा ही दीक्षाभूमीची जी अंडर पार्किंग आहे त्याच्या स्टेबिलिटीबद्दल आणि त्याला परवानगी कोणी दिली, सर्वात महत्त्वाचं परवानगी कोणी दिली म्हणजे संन्यासाच्या मागे सगळेजण लागलेत असं म्हणायला हरकत नाही. चोर हा शब्द मी वापरलेला नाही, वापरणार नाही, पण संन्यासांच्या मागे लागलेला आहे. आंबेडकर स्मारक समितीचे दीक्षाभूमीचे यांना आदरणीय भंतेजी आमच्या समितीचे अध्यक्ष या नागार्जुन सुरे ससाई यांनी कोणताही अधिकार दिला नाही, किंबहुना तुमचे सगळे अधिकार काढले गेले असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं. ते पत्र ज्याच्यामध्ये आमचे पूर्ण अधिकार जे काढलेले आहेत ते पत्र आम्ही तुमच्याकडे ठेवलं आहे. आणि हे जे ॲग्रीमेंट झालं अंडरग्राऊंड पार्किंगचं, हे भंते ससे सुराई आणि फुलझेले साहेब यांनी ते ॲग्रीमेंट केलं. आज आम्हाला NITला पत्र लिहिण्याचा कोणताही अधिकार नाही. आज आम्ही पत्र लिहिलेलं आहे, जे पत्र आम्ही तुमच्याकडे दिलेलं आहे, आम्ही भंतेंना पत्र लिहिलेलं आहे की त्यांनी NITकडे पत्र लिहावं आणि या अंडरग्राऊंड जी पार्किंग आहे त्याबाबत माहिती काढा द्यावी. ही जी अंडरग्राऊंड पार्किंग आहे याच्यामुळे बोधिवृक्षाला त्रास होणार नाही, स्तूपाला त्रास होणार नाही, याची संपूर्ण माहिती NIT चेअरमॅनकडून आदरणीय भंतेंनी काढावी, तज्ज्ञ कमिटीकडून काढावी आणि तो जो का रिपोर्ट येईल तो रिपोर्ट आम्ही समाजाच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या इंजिनियर समोर ठेवणार.
त्यांची अनुमती घेणार. थोडीसा जरी डाऊट आला, किंचित जरी डाऊट आला आणि जर स्तूपाला आम्हाला वाटलं की धोका होत आहे, बोधी वृक्षाला धोका होत आहे, आम्ही अंडरग्राऊंड पार्किंग होऊ देणार नाही. हे आम्ही या सगळ्या सदस्यांच्या समोर तुम्हाला सांगतोय. आम्ही दीक्षाभूमीचे मालक नाही, आम्ही दीक्षाभूमीचे सेवक आहे. जनतेच्या भावनेशी खेळणार नाही. उद्या चालून जर जनतेला दुसरा निर्णय जरी घ्यायचा असेल तर आम्ही जनतेसोबत जाऊ, पण अधिकार आमच्याकडे नाही आहेत. अधिकार जो आहे भंते अध्यक्ष यांच्याकडे आहे. तेव्हा तुम्ही आंदोलन जे करतायत, तुमचा जो रोष आहे, तुमचा जो राग आहे तो आमच्याकडे न करता भंते ससे सुराई आणि त्यांच्या पाठीमागे जे कोणी आहेत, जे पत्रव्यवहार, कारण की हे जे पत्र भंते ससे सुराईने लिहिलेलं आहे ते पत्र भंते ससे सुराई यांनी वाचून दाखवावं, ते वाचून दाखवू शकत नाही, त्यांना कोणतंही वाचता येत नाही. मग त्यांच्या मागचा सूत्रधार कोण आहे, त्या मागच्या सूत्रधारालाच्या अगेन्स्ट आणि भंते ससे सुराई यांच्यावरती रोष करावा, आमच्यावरती करू नका, संन्यासांना पकडू नका, निर्दोषांना पकडू नका, अशा प्रकारचं आव्हान आज या पत्रकार परिषदेद्वारा मी आपल्या सर्वांकडे करत आहे.
गवई साहेब, समितीमध्ये समन्वय नाहीये. यापूर्वी सुद्धा अध्यक्ष महोदय भंतेजींनी समितीच्या सदस्यांवरती आरोप केलेला होता.
कसला आरोप केला सांगा ना.
नाही केलेला होता पत्रकार परिषद. त्यांनी काही आमच्या माझ्या काहीतरी खोटी स्वाक्षरी करून काहीतरी केलं आणि माझ्या
बिलकुल खोटी गोष्ट आहे. मला असं हे बघा, दुसरी गोष्ट, अशा प्रकारचं पत्र आम्हाला दाखवा. अशा प्रकारचं पत्र भंतेनी आम्हाला दिलेलं आहे, खोट्या स्वाक्षऱ्याचं आमच्यापर्यंत आज पहिल्यांदा आलेलं आहे. परंतु भंते मेजॉरिटींना विश्वासात घेत नाही, हा महत्त्वाचा आहे. भंते एकटेच आहे, मेजॉरिटी इथे बसलेली आहे. मग मेजॉरिटी महत्वाची की लोकशाही महत्वाची? आणि खोट्या स्वाक्षऱ्याचं तर आम्हाला कोणते पत्र आलेलं नाही.
तुम्ही सुद्धा समितीमध्ये आहात, तुमचं स्वतःचं वैयक्तिक मत काय आहे त्या ते जे काम जे होते त्या संदर्भात?
हा, बिलकुल आम्ही नाराज आहोत, आम्ही नाराज आहोत. आम्हाला NIT कडून पूर्ण खात्री पाहिजे, अन्यथा आम्हाला ते पार्किंग नको आहे, आम्हाला सर्वांना नको आहे. चला, हां,
जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा तुम्ही तिथे स्वतः हजर होता.
कधी?
जेव्हा त्याचं उद्घाटन झालं तेव्हा तुम्ही स्वतः हजर होता.
हो,
मुख्यमंत्र्यांच्या भाषणात तुम्ही त्याची खूप वाहवा केली होती, तेव्हा तुम्ही का विरोध केला नाही मग?
ज्यानंतर त्याच्या खोलात जेव्हा आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा आम्ही विरोध केला आहे. जेव्हा हा खोलात जेव्हा कळलं आम्ही त्याच्या विरोधात आहोतच. त्यावेळेस जर विचारायचं गेलं तर कोणीच विरोध केला नाही. हा प्रश्न तर आम्ही समाजाला विचारू शकतो. आज तर त्याला 3 महिने झाले, पण जेव्हा रोष होत आहे आम्ही आहोत, जनतेच्या बाजूने आहोत.
मग तुम्ही तुमच्या सदस्य कडून एक पत्र म्हणजे तशा पद्धतीचं पत्र त्या संबंधित त्या विभागाला का नाही देत नाही मग?
कारण की आमचे अधिकार काढले आहेत साहेब, ते पत्रच मी तुम्हाला दिलेलं आहे. कारण की जर मी NITला जर पत्र लिहिलं तर ते दुसऱ्या दिवशी पत्र लिहितील की यांना काही अधिकार नाही. कारण की आमच्या दीक्षाभूमीवरती कोणताही धार्मिक कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त दुसरा कार्यक्रम होऊ नये अशा प्रकारचं मत आमचं असल्यामुळे आम्ही तिथे जो क्रिकेटचा जो शिकवण्याची अकॅडमी होती ती बंद केली. दुसऱ्या दिवशी पत्र भंतेंनी पाठवून दिलं की यांना काही अधिकार नाही. मॅनेजमेंटमध्ये कित्येक दिवसापासून ती पोस्ट खाली आहे डायरेक्टरची, आम्ही पद नेमलं, मागासवर्गीयचा एक माणूस नेमला, लगेच भंतेनी तिथे पत्र पाठवलं की यांना कोणताही अधिकार नाही. तेव्हा आज आम्ही जे बोलतोय, जे काही पत्रकारांनी सांगितलं किंवा ज्या पत्रकारांनी विचार केला की तुम्ही आज का बोलताय, आम्हाला घरच्या गोष्टी घरात ठेवायच्या होत्या, नंबर एक. आणि भंते हा देवासारखा असतो म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल बोलायचं नव्हतं, परंतु आज रोष एवढा आहे की आज आम्हाला बोलण्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही आहे.
गवई साहेब, तुम्ही त्या दिवशी बैठक घेतली तेव्हा तुम्ही स्वतः आश्वस्त केला त्यांना की कुठलाही धोका नाही.
बिलकुल नाही, तो प्रश्न आहे.
तुम्ही स्वतः आश्वस्त केला, तुम्ही प्रोजेक्ट समजावून सांगितलं, प्रोजेक्ट चांगला आहे हे सांगितलं.
मी हे बघा, आनंद नाही, आनंद डेकाटे साहेब, मी सुधीर फुलझेलेची व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवली की सुधीर फुलझेलेने म्हटलं आहे की याच्यामध्ये कसलाही धोका नाही आहे, सगळ्या इंजिनियरने याच्यामध्ये कबुली दिलेली आहे.
आता तुम्ही जे
तेव्हा जेव्हा आणि सुधीरच्या म्हणण्यावरती मी विश्वास ठेवलेला आहे, 7/12चा प्रश्न आहे तेही सुधीरच्या म्हणण्यावरती विश्वास ठेवला आहे, पण जेव्हा रोष जास्त होत चाललेला आहे आम्हाला NIT कडून परत एकदा लेखी हमी पाहिजे.
नाही, त्या दिवशी तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा दाखवला ना, ऑडिओ वेगळा दाखवला, तो सुधीर फुलझेलेंचा होता, व्हिडिओ दाखवला, डेव्हलपमेंट होत आहे म्हणून, आणि तुम्ही स्वतः बोलले त्या संदर्भात.
हे बघा मी काय नाही, डेव्हलपमेंट होत आहे ना बिलकुल, पण प्रश्न एक बघा लोणारे साहेब, डेव्हलपमेंट हा होतच आहे, विकास होतच आहे, इथे विकासाला कुठे विरोध नाही आहे, फक्त अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शनला विरोध होत आहे. विकास होणारच, आम्ही करणारच, विरोध फक्त अंडरग्राऊंड होत आहे.
गवई साहेब, अध्यक्ष महोदय तुमचे ऐकत नाही, बरोबर आहे.
हा,
शेवटी हा विषय तुम्हाला सोडवावा लागेल ना.
आम्ही पत्र लिहिलंय ना साहेब, पत्र दिलंय ना तुम्हाला.
तुम्हाला अंडरग्राऊंड पार्किंग नको आहे, बरोबर आहे,
तुमच्या वादामुळे
हा हा हा, आम्हाला आंदोलन करावं लागेल भंतेच्या
म्हणजे तुम्हाला त्या संदर्भात शंका आहे, अध्यक्ष महोदय ऐकत नाही, तर विषय कसा सॉल्व्ह होणार?
गवई साहेब, हे जे नोटीस आहे तुम्हाला मिळाली, हे कोणत्या सभेसाठी नोटीस मिळाली आहे?
विरुद्ध. हा, एक मिनिट.
किंवा हे जे ते 2 तारखे 6/2/2024 म्हणत आहे, हे कशा संदर्भात तुम्हाला?
हा, तो आम्हाला त्यांनी एक पत्राचा एक नमुना दाखवला आहे. मी अशा प्रकारचे अनेक पत्र आहेत, फक्त आपण एक बाब समजून घ्या की आमचे अधिकार काढले गेलेले आहेत. आपण इथे वादविवाद करत नाही आहे.
नाही, तुम्ही त्याच मुद्द्यावर आले, मी तेच विचारून राहिलो तुम्हाला की अधिकार कधी काढले आणि कशामुळे काढले?
जय हे बघा, या माझ्यापूर्वी डॉक्टर सुधीर फुलझेले हे सचिव होते. डॉक्टर सुधीर फुलझेले यांनी राजीनामा दिल्यानंतर मला सचिवपद प्राप्त झालं. सुरुवातीचे 3-4 दिवस भंते माझ्यासोबत व्यवस्थित वागले. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला सचिव मानत नाही, माझ्याकडे मेजॉरिटी आहे आणि आजही जर काही त्रुटी असतील, त्यांना वाटत असेल की बाबा हा याच्याकडे मेजॉरिटी नाही, तर परत ते पत्र लिहून परत निवडणुका घेऊ शकतात. आज त्यांनी चॅरिटी कमिशनरची मदत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या सचिव पदाबद्दल त्यांनी तिथे तक्रार केलेली आहे. चालली आहे लढाई.
आता स्मारक समितीचे खरे सचिव कोण?
आता
का चॅरिटीमध्ये हा वाद सुरू आहे?
चॅरिटीमध्ये हा भाग तर सुरू आहेच ना.
तुम्ही अधिकृत आहेत का सर सध्या
आहेत का मग आता?
हे बघा,
सचिव म्हणून?
आता तुम्ही जे माहिती आहे,
मी सचिव लिहितो आणि भंते सचिव,
नाही, अधिकृत चॅरिटीमध्ये परिशिष्ट अ आणि ब मध्ये आता तुम्ही लीगल सचिव
तो चाललाय वाद.
चेंज रिपोर्ट टाकलाय.
समितीचे आहेत की नाही?
आम्ही चेंज रिपोर्ट टाकलेला आहे. चेंज रिपोर्टला आणि चेंज रिपोर्टला भंतेने विरोध केलेला आहे.
अधिकार झाले नाही. तुमचं हे सचिव म्हणून जे वावरणं समाजात हे योग्य आहे का लीगली?
हा, आता जे कारण की यापूर्वी सुद्धा एकदा मेजॉरिटीने सचिवपद लिहिलं, एकदा मेजॉरिटीने सचिवपद एकदा नेमलं तर त्याप्रमाणे सगळे सचिव करत होते. आदरणीय सुधीर फुलझेले सुद्धा चॅरिटीने परवानगी देण्याच्या पूर्वीच लिहित होते. त्या प्रकारे आम्ही चाललो आहे.
तर आता जे पार्किंगचा विवाद सुरू आहे, तुमचं नेमकं मत काय आहे?
हा,
विरोधात आहात?
आम्ही विरोधात आहोत.
बरं, मग आता जेव्हा आपण तुम्ही सचिव पद सांगत आहात की तुम्ही सचिव आहे किंवा जे मेजॉरिटी तुम्ही सचिव आहात, तर त्याच्या आधीपर्यंत तुम्ही आता हा वाद येण्याच्या आधीपर्यंत तुम्ही का चेक नाही केलं की पार्किंग का दिलं?
आता तुमचे अधिकारच गोठवलेले आहेत.
याच्यावर तुम्ही फेरविचार का नाही केला की पार्किंग का दिलं? आता जेव्हा वाद झाला तर तुम्ही येऊन का सांगत आहात की पार्किंगच्या विरोधात आहात?
हे बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे की समाजाच्या भावनेसोबत जावं लागतं. आज जर आम्हाला मुद्दा समजून घ्या, आपल्याला इथे हे वाद आणि विवाद करायचा नाही आहे. मुद्दा आहे भावनेचा. टेक्निकल गोष्टी आनंदजी डेकाटे साहेब, रवी साहेब सध्या म्हणजे पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण मी सांगतोय, की टेक्निकल गोष्टी वेगळ्या आहेत आणि भावनात्मक वेगळ्या आहेत. उद्या टेक्निकली तज्ज्ञांनी सांगितलं की या अंडरग्राऊंड पार्किंगमुळे स्तूपाला धोका होणार नाही, तज्ज्ञांनी सांगितलं बौद्ध वृक्षाला तोटा होणार नाही, पण जनतेच्या भावना जर वेगळ्या असतील तर मग आम्हाला थोडी भावनेचा विचार करावा लागेल, टेक्निकल भावनेचा विचार करता येणार नाही.
जनतेच्या भावना ह्या सुद्धा आहे साहेब. आमच्या व्हिडिओमध्ये लोकांनी म्हटलं की आमची जशी दीक्षाभूमी आहे आम्हाला तशीच पाहिजे, आम्हाला विकास नको
मग ठीक आहे ना.
सौंदर्यकरण नाही पाहिजे
पाहिजे. तर मग ही भावना तुम्ही मान्य कराल काय? जो 200 करोडचा विकास होत आहे तो तुम्ही रद्द कराल काय? मग
हे बघा,
आणि समाज भावनात्मक दृष्टिकोन चालला पाहिजे की तार्किक गोष्टीकडनं चालला
जर समाजाचा जर तुम्ही सगळे
आम्ही
पाहिजे?
भावना तुम्ही समाजाचा कसा होणार?
समाजाला फक्त भावनात्मक दृष्टिकोन दिला पाहिजे की तार्किक पण असले पाहिजे बाबासाहेब सांगितलं ते
हे का त्याच्यामध्ये मध्यम मार्ग काढावा लागेल.
की हे फक्त राजकारणासाठी तुम्ही ह्या गोष्टी करता, लोकांच्या भावना आहेत म्हणून आम्ही आता समर्थन करतोय.
एक मिनिट, आम्ही राजकारण करत
टेक्निकल विषय जे असेल, वटवृक्षाला जे काही होणार धोका होणार नाही, तरी आम्ही काही लोकांच्या भावना आहे म्हणून आम्ही समर्थन करू.
आहे इथे.
हा राजकारणाचा विषय आहे का सर तुमच्यासाठी? हा
हा आमचा राजकारणाचा बिलकुल विषय नाही आहे. मध्यम मार्ग काढू. हे म्हणतात की पैसा वापस जाणार काय, तुम्ही म्हणता की भावना विचार कराल का. आम्ही मध्यम मार्ग काढू की आम्ही जी प्रगती आहे तो विकास ठेवू. प्रॉब्लेम कुठे येतोय? अंडरग्राऊंड पार्किंगचा येतोय.
गवई साहेब, नाही नाही गवई साहेब, तुमचा मुद्दा झाला.
अंडरग्राऊंड, एक मिनिट मला कंप्लीट तर करू द्या ना. हा
गोष्ट अशी नाही, तुम्ही फक्त फुलझिलेवर नाही नेऊ शकत. तुम्ही अगोदरपासून सदस्य आहात आणि एक सन्माननीय सदस्य आहे, तुम्हाला पूर्ण घडामोडी माहिती आहे त्याच्यातल्या. सरकारपासून
आपलं माहित आहे तुमच्या बाबतीत.
हे बघा,
असं नाही म्हणू शकत तुम्ही की त्याच्यातलं काय झालं आम्हाला माहित नाही म्हणून, आणि मी त्यांनी म्हटलं म्हणून सांगितलं असंही नाही म्हणू शकत. तुम्ही सदस्य अगोदरपासून आहात ना, सर्व काही माहिती.
आम्ही आहोत, आम्ही सगळे सदस्य आहोत. हे बघा, आम्ही सगळे सदस्य आहोत. आम्ही तुम्हाला परत तोच मुद्दा सांगतोय आणि परत तुम्ही तोच मुद्दा घेत आहे की टेक्निकली हे सगळे काही साऊंड आहे ते सांगतायत ना, पण भावनात्मक समाजाला ते नको आहे.
समाजाला सांगा ना सर, जे घडामोडी आहे ते तुम्ही येऊन विरोध करता समाजाला काय, जे गोष्टी चुकीच्या आहेत, दुष्प्रचार होत आहेत त्याला तुम्ही क्लिअर केलं पाहिजे.
आम्ही प्रयत्न कर. हे बघा, आम्ही आम्ही
तुम्ही म्हणताय ते दुष्प्रचार, तुम्ही त्याच्यावर समर्थन करता.
आम्ही हे बघा,
5-25 लोक म्हणजे समाज नाही.
बरं ठीक,
किती लोक आहेत तिथं साहेब,
50 लोक उभे होतात तरी तुम्ही त्यांच्या भावना समर्थन
5-25 लोक म्हणजे
रोज येणारे किती
त्याच्यात.
समाज नाही होत साहेब.
समाजाचे आहेत?
हे बघा,
विरोध फक्त 5-25
तुम्ही समाजाला दिशाभूल करण्यासाठी आले का
व्हेरी गुड.
लोकच करत आहेत,
हे बघा, तुम्ही
पत्रकारांसमोर?
समाज खूप मोठा आहे आपला.
ठीक आहे, एक मिनिट, तुम्ही पत्रकार लोक आहात, आम्ही इथे सामाजिक लोक आहोत. इथे एका बाजूचे सुद्धा विचाराचे लोक राहतील, एका बाजूचे सुद्धा विचाराचे लोक राहतील. इतकी सोपी गोष्ट नाही आहे. कारण की म्हणजे आज जर कोणी एखाद्याने व्हॉट्सअपवरती की ही गोष्ट किंवा एखाद्या पत्रकारांनी सुद्धा मला सांगितलं कशाला की काही गोष्टी अंडरग्राऊंडच्या फेवरमध्ये पत्रकारांनी लिघाली की लगेच ट्रोल होऊ लागलेत. सोपं नाही आहे. म्हणजे काही पत्रकार इथे बसले आहेत, एखाद्या पत्रकाराने पॉझिटिव्ह जर लिहिलं की अंडरग्राऊंड पार्किंगची गरज आहे, लगेच ट्रोल झालं.
समाजाचा विरोध तुम्हाला झेलायचा नाही म्हणून तुम्ही पार्किंगच्या समर्थनात उभे आहे का?
बिलकुल असं म्हटलं तर नाही नाही.
पत्रकार ट्रोल होत आहे ते एक्सेप्ट करतात ना, ते विरोधात ते चाललंय त्याच्यासाठी चाललंय, नवीन काय पत्रकारांसाठी फक्त तो ट्रोल नाही झालं पाहिजे म्हणून समिती जे आहे ते विरोधात नाही, विरोधात आहे का पार्किंगच्या?
हे बघा, हे बघा, आम्हाला सगळ्यात पहिले आम्ही जे सदस्य आहोत त्या सदस्यांना दोन्ही बाजू मांडावे लागेल. फार बरं झालं आपण प्रश्न विचारला. आम्ही तुम्हालाच उत्तर देतो की ज्या ज्या लोकांनी याला विरोध केलेला आहे त्याला आज इथे विरोध झाला आहे, हे मी त्यांना सांगतोय. तुमच्या एक मिनिट मला कंप्लीट करू द्या.
किती लोकांचा विरोध आहे?
हा, आता आपण तर व्हॉट्सअपवरती मोजू शकत नाही, परंतु दोन्ही बाजूचे लोक येत आहेत, तेव्हा जे जे विरुद्ध लोक असतील, जे जे विरुद्ध लोक असतील, विरुद्ध विचाराचे की बाबा पॉझिटिव्ह विचाराचे सुद्धा लोक आहेत, आम्ही प्रयत्न करू की जे अंडरग्राऊंड पार्किंगच्या बाजूने आहे त्यांनाही सोबत आणू, जे अंडरग्राऊंड पार्किंगच्या विरोधात आहे त्यांनाही आणू आणि सामोपचाराने हा निर्णय व्हावा आमची इच्छा आहे. आम्ही ट्रोल होण्यासाठी भांडत नाही. आमची एकच इच्छा आहे की दोन विचारामध्ये जे मतभेद आहे ते मतभेद हातापाईला येता कामा नये.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.